अनेक निर्णय घेतले आमचा कांद्याचा शेतकरी अडचणीत होता थोडा फटका देखील आम्हाला मिळाला नाही असं नाही आहे नाराजीचा आणि आम्हाला समजलंय की याच्या पुढे लक्षात ठेवावं लागेल का ना थोडक्याने आमची बिचारी ताई राहून गेले ना असं काय करताय पण आज मला आनंद आहे की शेवटी सरकार कुठलं असतं सरकार लोकांचं मत समजून घेणार असतं आपल्या सरकारने मत समजून घेतलं कांद्यावरचे निर्बंध दूर केले आणि आता तुम्हाला सांगतो आम्हाला ठेच लागलेली आहे आम्ही यापुढे ताकही फुंकून पिणार त्यामुळे जोपर्यंत मोदी सरकार आहे अशी अचानक निर्यात बंदी वगैरे यापुढे लागणार नाही हे सरकार तुमचं सरकार आहे बघा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कापूस आणि सोयाबीनचा भाव पडला मागच्या वर्षी खरीपामध्ये आम्ही सांगितलं होतं की आम्ही सोयाबीनला पाच हजार रुपये हेक्टरी मदत करू लोकसभेची निवडणूक आधी आम्ही करू शकलो नाही लोकांना वाटलं हे चुकीचं सा सांगतायत पण लोकसभेची निवडणूक संपल्याबरोबर सोयाबीनच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसा जमा करणं आम्ही सुरू केलं चार हजार कोटी रुपये आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यात दिले सोयाबीन खरेदी करत असताना पावसाळा उशिरा पर्यंत गेल्यामुळे सोयाबीनच मॉइश्चर अठरा टक्क्यापर्यंत गेलं बारा टक्क्याच्या वर खरेदी होत नाही चारशे केंद्र उघडले दोन लाख शेतकऱ्यांनी रजिस्ट्रेशन केलं पण शेतकरी माल आणायचा तर मॉइश्चर अठरा टक्के सतरा टक्के मग आम्ही शेतकऱ्यांना सांगितलं मॉइश्चर मीटर पाठवतो आठ दहा दिवस थांबा उघाडीमध्ये मॉइश्चर कमी होत जाईल आमच्या लक्षात आलं की मॉइश्चर हे आता पंधरा टक्क्यापर्यंत आलेलं आहे आम्ही केंद्र सरकारला विनंती केली कारण आम्हाला याची माहिती होती आम्ही आचारसंहितेपूर्वी केंद्राला पत्र पाठवलं होतं की तुम्ही यावेळेस सोयाबीनच्या खरेदीमध्ये मॉइश्चर कंटेंट अठरा टक्के ठेवा कारण आमच्याकडे पाऊस खूप उशिरापर्यंत पडलेला आहे खरेदी होणार नाही मला अतिशय आनंद वाटतो आम्ही सांगितलं जर काही फरक आला तर पैसे आम्ही देऊ मला अतिशय आनंद आहे कालच केंद्र सरकारचा आदेश आला आणि बारा टक्क्याच्या ऐवजी त्यांनी पंधरा टक्क्या पर्यंतचा अलाव केलं त्यामुळे आता सगळ्या सोयाबीनची खरेदी हे राज्य सरकार हमी भावानं त्या ठिकाणी करेल चारशे केंद्र काढले आहेत आणि मोदीजींनी घोषणा केली आहे सहा हजार रुपयाचा भाव देण्याची आणि आम्ही तर आता योजना आणलेली आहे काय योजना आणली आहे भावांतर योजना यानंतर जितके वेळा हमी भावापेक्षा बाजार भाव कमी होईल तितके वेळा यातला जो फरक असेल तो फरक राज्य सरकार थेट तुमच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी देईल एकाही सोयाबीन उत्पादकाच नुकसान आता यापुढे आम्ही होऊ देणार नाही पण पर काल परवा लबाडाचं चा अवतन चालू झालं काही लोकांना मेसेज यायला लागले काँग्रेसचं सरकार आलो की सात हजार रुपये भाव देणार ही म्हटलं चांगली गोष्ट आहे काल फोन लावला कर्नाटकमध्ये अरे म्हटलं काँग्रेसचं सरकार आहे सोयाबीनचा भाव सांगा माझ्याकडे कागद आहे लिस्टच पाठवली त्यांनी सगळ्या वेगवेगळ्या बाजारात कुठे रुपये कमी शंभर रुपये जास्ती ॲव्हरेज भाव किती आहे माहितीये अडतीसशे रुपये कर्नाटकामध्ये अडतीसशे भाव देतात आणि चोंबडे इथे येऊन सांगतात सात हजार रुपये भाव देऊ म्हणून म्हंटल लबाळाचं आवतन जेवल्याशिवाय खरं नाही पण आम्ही तुम्हाला सांगतो जे करतो तेच बोलतो जे बोलतो तेच करतो सहा हजार रुपयाचा भाव देणार म्हणजे देणारच हे तुम्हाला या निमित्ताने मी सांगण्याकरता आलो आहे आज तुम्ही बघा आमच्या शेतकऱ्याला एक रुपयात आपण पीक विमा दिला आठ हजार कोटी रुपयाचा पीक विमा या वर्षी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेला वेगवेगळ्या प्रकारचे मदत आपण शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिली आणि हे सगळं करत असताना सगळ्यात महत्वाची गोष्ट जर काही असेल तर आपण शेतकऱ्यांना बिलाची माफी दिली आपण सांगितलं तुम्हाला वीज बिल येईल पण तुमच्या वीज बिलात तुम्हाला जे पैसे भरायचे ते राज्य सरकार भरून टाकेल तुम्हाला शून्य शून्य शून्यच वीज बिल येईल पुढचे पाच वर्ष तुम्हाला विजेच बिल येणार नाही राहुल आहे म्हणाले जन्मभर येणार नाही अरे पाच वर्षानंतरची गॅरंटी मी कशी देऊ यांनी पुन्हा पाच वर्षाने निवडून दिलं तर पुन्हा पण पाच वर्षाची आज गॅरंटी आहे पुढचे पाच वर्ष तुम्हाला विजेच बिल शेती पंपाच येणार नाही आणि माझा शेतकरी सारखा सातत्याने आम्हाला सांगतो दिवसा बारा तास वीज द्या तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज द्या लोडशेडिंग रहित आम्हाला वीज द्या आज आपण कधी दिवसा देतो कधी रात्री मध्येच आठ तास देतो अशा अनेक अडचणी आहेत आणि म्हणून या देशातली पहिली पहिली शेती वीज वितरण कंपनी सेपरेट ही मी ऊर्जा मंत्री म्हणून महाराष्ट्रात तयार केली आणि या कंपनीच्या अंतर्गत चौदा हजार मेगावॅट चे विजेचे सौरचे प्रकल्प सुरू केले दोन हजार मेगावॅट चे पूर्ण झाले अठरा महिन्यामध्ये चौदा हजार मेगावॅटचे प्रकल्प पूर्ण केल्यानंतर तीनशे पासष्ट दिवस आमच्या शेतकऱ्यांना दिवसा बारा तास अखंडित वीज मिळेल आणि कोणाला रात्री पाहिजे असेल तर ता चोवीस तासाची वीज देखील या ठिकाणी मिळेल ही व्यवस्था या महाराष्ट्रामध्ये आपण केली आज आपल्याला आठ रुपयाला जी वीज पडते आणि पंधरा हजार कोटी रुपयाची सबसिडी द्यावी लागते या सौर ऊर्जेमुळे केवळ रुपयाची ती वीज आपल्याला रुपये आपले युनिटच्या मागे वाचतायत तेच पैसे आम्ही आता तुमचं वीज बिल माफ करण्याकरता त्या ठिकाणी वापरणार आहोत म्हणजे अशा प्रकारचं अर्थकारण उभं केलंय की शेतकऱ्यांना मोफत वीज तर देऊ पण आमच्या खिचात म्हणजे सरकारच्या तिजोरीतही दोन तीन वर्षानंतर पैसे मागावे लागणार नाही ऑटो पायलट वर तुम्हाला त्या ठिकाणी शून्य वीज बिल येईल अशा प्रकारची व्यवस्था आपण तयार केली आणि आता तर आपण अजून एक निर्णय घेतलेला आहे पुन्हा एकदा महायुतीच सरकार आलं आमचे राहुल दादा या ठिकाणी हॅट्रिक करून परत आले की आम्ही ठरवलंय शेतकऱ्यांना कर्जमाफी आम्ही देणार आहोत शेतकऱ्यांच्या कर्जाचा उतारा राहणार नाही अशा प्रकारचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतलाय हे सरकार सामान्यांकरता काम करणार सरकार आहे बंधू भगिनी दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक ओबीसी आमचा मराठा समाज धनगर समाज प्रत्येक समाजा करता वेगवेगळ्या योजना तयार करून त्या समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचं काम सरकार केल। आपल्या सरकारनी केलं आणि आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आपल्याला एक संकल्प दिला आणि तो काय संकल्प होता की आपल्याला जर विकसित भारत करायचा असेल तर या भारताची पन्नास टक्के लोकसंख्या म्हणजे आपल्या माता भगिनी या जोपर्यंत सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा केंद्रबिंदू होत नाही तोपर्यंत या देशाला विकसित करता येणार नाही आणि म्हणून प्रधानमंत्र्यांनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासन लखपती दिदी पर्यंतचे कार्यक्रम आखले मागच्या काळामध्ये नाशिकमध्येच लखपती दिदीचा जळगावला झाला होता लखपती दिदीचा कार्यक्रम लखपती दिदी म्हणजे मोदीजींच्या योजनेतनं व्यवसाय सुरू करून ज्या महिला वर्षाला एक लाख रुपयापेक्षा जास्त पैसा कमावतात त्या लखपती दिदी आहेत महाराष्ट्रामध्ये अकरा लाख लखपती दिदी तयार झाल्या आता पंचवीस लाख करणार दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पन्नास लाख लखपती दिदी आम्हाला करायच्या आहेत डॉक्टर राहुल अहेर तुम्हाला माझं आव्हान आहे आम्हाला पन्नास लाख करायच्या आहेत तुमच्या मतदारसंघात किमान माझ्या पंचवीस हजार लाडक्या बहिणींना लखपती दिदी तुम्ही करा तुम्हाला जी मदत लागेल हा देवा भाऊ तुम्हाला मदत करेल पण माझ्या लाडक्या बहिणी या लखपती दिदी झाल्या पाहिजे आपण लेख लाडकी सारखी योजना सुरू केली ज्या योजनेच्या अंतर्गत आपण घरामध्ये मुलगी जन्माला आली ती जन्माला आल्याबरोबर पाच हजार रुपये ती चौथ्या वर्गात गेली की पाच हजार रुपये सातव्या वर्गात गेली की सात हजार रुपये अकराव्या वर्गात गेली की आठ हजार रुपये ती अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये असे एक लाख रुपये त्या घराला देतो घरामध्ये दे लक्ष्मी आली आहे याच प्रत्यंतर यावं आणि मुलीच्या जन्माचं स्वागत व्हावं अशा प्रकारची योजना आपण सुरू केली आहे दुसरी योजना आपण सुरू केली अलीकडच्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे उच्च शिक्षणामध्ये फी खूप मोठी द्यावी लागते खासगी कॉलेजमध्ये दोन लाख चार लाख पाच लाखाची फी आहे जो गरीब आहे जो मध्यम वर्गीय त्याच्या घरी एक मुलगा असेल एक मुलगी असेल एकाला शिकवायची ऐपत असते मग साहजिक मुलीला बोलावून सांगितलं जातं बेटा डॉक्टर इंजिनियर करायचं आहे तर तुझ्या भावाला आम्ही शिकवतो तू बीए बी कॉम करून टाक तुझं तर आम्हाला लग्नच करायचं आहे अतिशय हुशार असलेली ही मुलगी पैशा अभावी शिकू शकत नाही पण आता आम्ही मुलीच्या आई बापाला सांगितलं पैशा अभावी तुम्ही तुमच्या मुलीला शिकवू शकत नसाल काळजी करू नका मुलीचे मामा मुंबईच्या मंत्रालयामध्ये बसलेले आहेत ते मामा मुलीचं शिक्षण करतील आता दोन लाख चार लाख पाच लाख सहा लाख जी काही फी असेल जी काही फी ती सगळी फी राज्य सरकार भरणार माझी प्रत्येक मुलगी शिकणार आणि विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र तयार करणार हे काम आपल्या सरकारने केलं आहे आपल्या महिलांकरता आपण त्या ठिकाणी एस टी मध्ये पन्नास टक्के सूट आपण महिलांना दिली दीड वर्षापासून योजना चालली आहे योजना जेव्हा सुरू केली एसटी महामंडळाचे लोक धावत आले म्हणाले साहेब ही योजना करू नका म्हटलं काय झालं आधीच एस टी तोट्यात आहे ही खड्ड्यात जाईल अरे आम चांग चिंता करू नका गरज पडली तर आम्ही पैसे देऊ पण ही योजना आपल्याला चालवायची आहे दीड महिन्यापूर्वी पुन्हा आले म्हटलं आता काय म्हणजे साहेब एक सांगायला आलो म्हटलं काय म्हण काही झालं तरी ही योजना बंद करू नका अरे म्हटलं अजब लोक आहे आधी येता सुरू करू नका आता येता बंद करू नका म्हणाले काय सांगायचं योजना सुरू झाल्यापासून इतक्या महिला प्रवास करायला लागल्या कि तोट्यात असलेली आमची एस टी फायद्यामध्ये आली मी आता ही योजना बंद करू नका मी देखील थोडी माहिती काढली माझ्या लक्षात आलं अलीकडच्या काळामध्ये आमच्या लाडक्या बहिणी आमच्या भाऊजींना सांगतात तालुक्याला जायचंय जिल्ह्याला जायचं आहे तुम्ही घरी बसा मीच जाऊन येते तुम्ही गेलात तिकिटाचे पैसे दुप्पट तिथे गेल्यावर पान तंबाखू खर्रा खर ठर्रा काय काय कराल आणि पैसे बर्बाद करून याल मी अर्ध्या पैशामध्ये घरचे पैसे त्या ठिकाणी वाचवते तेव्हा माझ्या लाडक्या बहिणीच आता बसनी निघालेल्या आहेत पण बंधू भगिनी सगळ्याच्या सोबत एक अजून महत्वाची योजना आपण आणली ती योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ज्या योजनेच्या अंतर्गत आमच्या बहिणींच्या खात्यावर पंधराशे रुपये महिना आम्ही देतोय मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे जेव्हा ही योजना सुरू केली हे काँग्रेसचे शरद पवार गटाचे उबाठाचे लोक आमदार आम्हाला वेड्यात काढायचे आमची मजाक करायचे हे तर होतच नाही तर जमणारच नाही तुम्ही मूर्ख बनवताय जुंगला त्यांच्या नाकावर टिचून अडीच कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे सगळे पैसे टाकून दिले त्यांची थोबाड एवढी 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 झाली पण बहिणी नो या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत ना तुमचे काही सावत्र भाऊ देखील मार्केटमध्ये फिरताय उभाठा वाले हे शरद पवार गटाचे तुतारी वाले हे काँग्रेसचे काँग्रेसचे तुमचे काही या ठिकाणी भाऊ आहेत हे का बरं सावत्र भाऊ आहेत माहितीये तुम्हाला मिळालेली योजना पाहवली नाही म्हणून हे कोर्टामध्ये गेले कोर्टात गेले आणि त्या ठिकाणी हायकोर्ट मध्ये पिटिशन टाकली कोणी टाकली माहितीये काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांचे अधिकृत निवडणूक प्रमुख अनिल वडपल्लीवार हे महाविकास आघाडीच्या वतीनं हायकोर्ट मध्ये गेले आणि हायकोर्टात सांगितलं ही लाडकी बहीण योजना आहे लेख लाडकी योजना आहे पिंक रिक्षा योजना आहे कन्सेशनची योजना या सगळ्या योजना बंद करून टाका त्यांनी सांगितलं या योजना म्हणजे पैशाचा चुराडा आहे त्यामुळे या योजना बंद करा पण काळजी करू नका तुमचे सख्खे भाऊ त्या ठिकाणी होते आम्हीही कोर्टात बोललो आणि कोर्टाने सांगितलं लाडकी बहीण योजना सुरूच राहील ती बंद होणार नाही आणि मला सांगताना आनंद वाटतो आता पुन्हा सरकार आल्यावर पंधराशे रुपये नाही आता सरकार आल्यावर एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी आपण देणार आहोत संजय गांधी निराधार मध्ये पंधराशे रुपये नाही एकवीसशे रुपये आपण दिले आहेत समाजातला जो शेवटचा व्यक्ती आहे त्याच्याकरता आपण काम करतोय आज तुम्ही बघा आमच्या अंगणवाडी सेविका असतील आमच्या आशा सेविका असतील आमचे ग्राम रोजगार सेवक असतील आमचे कोतवाल असतील आमचे पोलीस पाटील असतील सगळ्यांच्या मानधनात भरघोस वाढ करण्याचं काम हे आपल्या सरकारने या ठिकाणी केलेलं आहे कारण हे सर्वसामान्यांच सरकार आहे आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे मी दोन हजार एकोणीस ला आलो होतो तुम्हाला एक शब्द दिला होता दुर्दैवाने माझ्याशी बैमानी झाली माझं सरकारच आलं नाही मग जेव्हा आलं तेव्हाच असं आलं की आम्हाला एक्सपान्शन करायला स्कोपच नव्हता आम्ही पंचवीस पद रिकामी ठेवली पण आज मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगून जातो तुम्ही मला आमदार द्या राहुल अहिरांच्या रूपाने पहिल्याच एक्सपान्शन मध्ये कॅबिनेट मंत्री परत पाठवतो नाही माझी एक अट आहे एक अट आहे लक्षात ठेवा एक अट एक माझी आहे एक अट अट अशी आहे वीस हजाराच्या आत लीड असेल तर राज्यमंत्री व कॅबिनेट नाही वीस हजाराच्या वर लीड असेल तर कॅबिनेट मंत्री मंजूर त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीच सरकार आणण्याकरता कमळाचे बटन दाबा मला आमदार द्या मी तुम्हाला मंत्री देतो एवढंच बोलतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र